स्वागत आहे चला कधी विचार केलाय इतकी सोपी आणि इतकी चविष्ट ही रेसिपी फक्त पाच मिनटात बनवून रेडी होते खरं तर सांगू ना ही माझी सर्वात आवडती रेसिपी आहे कारण जेव्हा पण मी ही रेसिपी बनवते ना मुलं तर एक नाही दोन नाही तीन तीन भाकरी खातात इतकी आवडीने कारण इतकी टेस्टी रेसिपी आहे ही काळे हुलग्याची तर आजची ही रेसिपी तुम्ही नक्की बघा कारण इतकी सोप्या पद्धतीनं कोणीच सांगितले नसेल तर व्हिडिओ कसा वाटला ते तर मला नक्की कमेंट नक्की सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघा चला तर मग आजची ही रेसिपी सुरू करूया तर चला आजची रेसिपी सुरू करूया तर त्यासाठी बघा काळा पावटा घेतलेला आहे ह्याला काळा पावटा म्हणतात म्हणजे इकडे पुण्याकडे आमच्याकडे ह्याला काळं फुलगं म्हणतात तर ते घेतलेलं आहे एक एक मटर बी आहे बघू शकताय तुम्ही आणि एक एक असा वल्ला शेंगदाणा बी आहे तर असं सगळं तिन्ही मिळून घेतलेलं आहे बघू शकताय तुम्ही मी आणि सगळे तिन्हीच्या तिने ताजच आहे ते शेंगदाणे बी वल्ले शेंगदाणे आहेत आता ये लागले आहेत बघू शकताय तुम्ही आणि मटर बी ये लागले ला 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 तर ते आहे तिन्हीच्या तिने आता ह्याला स्वच्छ आता इथं ठेवलेले आहे कढाई पहिला आपण ह्याला भाजून घेऊया मग धुवून घेऊया तर पहिलं भाजून घेऊया आपण बिन तेलबिल वापरता असंच भाजून घ्यायचंय तेलबिल अजिबात काय वापरायचं नाही भाजून केलं का नाही खूप छान होते एकदा नक्की माझ्या पद्धतीने करून बघा तुम्ही बघू शकता कलर चेंज झालाय का नाही काळ्या असं हो बघा भाजताना असं भाजून केलं म्हणजे तुरा ठेव लागत नाही छान लागते कालवण तर छान भाजलेलं आहे काढून घेऊया आता हेला काढून घेऊन स्वच्छ धुवून घेऊया आता स्वच्छ याला धुवून घेते तर बघा मस्त असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे बघू शकताय तुम्ही आणि एक असं पाणी निघून जाते खाली आता गॅसवर ठेवलं पाणी त्याच्यात टाकायचं थोडस मीठ थोडस टाकायचं हळद आता काळा घेवडा त्याचं झाकण बंद करून चार शिट्ट्या करून घेऊया आपण आता आपलं काळ मुलगा शिजूस तर एक वाटण बनवून घेऊया आपण तर त्यासाठी बघा इथं खोबरं घेतलेलं आहे वाळलं किसून घेतलेलं आहे एकदम असं बारीक बघू शकता तुम्ही ह्या पद्धतीचं खोबरं घेतलेलं आहे आता मिक्सरच्या भांड्यात वतूया आपण इथं घेतलेलं आहे कोथांबीर घेतलेला आहे देटासकट सकट आहे बघा कवड होतं म्हणून देटासकट सकट घेतलेला आहे आता हिथं घेतलेलं देशी लसूण घेतला आहे दोन सोलून आणि हिरव्या मिरच्या चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत ही ले ले जास्त तिखट नाही ते मिरच्या म्हणताना चार घेतलेल्या आहेत तुमच्या जास्त तिखट मिरच्या असल्या तर दोनच वापरू शकताय आता ही मी मिक्सरला लावून घेऊया आपण बारीक असं आणि लसूण बी तर बघा असं बारीक करून घेतलेलं आहे मस्त असं बारीक झालेलं आहे आता हिला ठेऊया आपण साईडला आता हिथं घेतलेला आहे एक कांदा घेतलेला आहे बघा स्वच्छ साल काढून स्वच्छ धुऊन घेतलेला आहे कांदा दोन टमाटर घेतलेले आहे आणि अशी कांद्याचे पात घेतलेले आहे आणि त्याला कांदा बी आहे बघू शकता तर वडली पात आहे ही कांद्याची आणि इथं घेतलेला आहे फोडणीसाठी कढीपत्ता तर आता कापून घेऊया आपण इथे कांदा बी आपण कापून घेऊया बारीक का असा कांदा कापून घेऊया या पद्धतीने बघा बारीक असं कापून घेते कांदा तर तमाट बी कापून घेते बघा बारीक कांद्याची पात बी कापून घेऊया बारीक असे वल्ल्या कांद्याच्या पातीने एकदा करून बघा नक्की तुम्ही असली तर तुमच्याकडे नसली तर बी चालते आता मार्केटात आले म्हणताना दा। म्हणलं चला दाखवा हो तुम्हाला एकदा आणि आमच्या उत्तर कर्नाटकात मध्ये असंच बनवतात त्या पद्धतीनं दाखवाय लागल्या तुम्हाला एकदम पारंपारिक पारंग, पारंग पद्धतीनं तर असं कापून घेऊया आपण सगळे तर बघा इथं कांद्याची पात बी अशी कापून घेतलेली आहे आणि सगळं सहज करून ठेवलेलं आहे आता गॅसवर ठेवलेलं आहे कढाई ठेवलेली आहे तर आपली कढाई चांगली गरम झालेली आहे तेल वतूया तर इथं मी मोहरीचं तेल घेतलेलं आहे तुम्ही आहे ती वापरू शकताय तुम्ही आता तेल चांगलं गरम झालं आहे तिच्यात टाकूयात जिरं एक चमचा तर बघा छान असं तडका झालेला आहे आपला तर कांदा भाजून घेऊया आपण तर दिलं जिरं बी छान असं भाजलं होतं बघा मग कांदा बी आता छान असा भाजून घेऊया आपण आता ह्याच्यात टाकूया कढीपत्ता असं भाजून घ्यायचं आता ह्याच्यात थोडंसं हिंग छान असं भाजायला लागलंय ला। त्याच्यातच लसूण हिरवी मिरची खोबरं आपण वाटून घेतलं होतं ते भाजून घेऊया छान असं तेल त्याला घेऊया कांद्याबरोबर तर बघा मस्त असं भाजायला आलंय आपलं खोबरं आणि सगळं वाटून घेतलेलं लसूण हिरवी मिरची वाटून घेतल्या छान भाजायला लागलंय त्याच्यातच टाकूया आपण टमाटर दोन टमाटर कापून घेतले होते त्याला भाजून घेऊया टाकूया मी मीठ आणि लगेच मसाला भासतोय आपला ह्याच्यात थोडस पाणी वतायच म्हणजे लगेच मसाला आपला भाजतो या खोबर नाही किती तेल वता लगेच पेतो या त्या पाहिजे थोडस पाणी वतन भाजलं की नाही तंबाटो हे छान भाजत छान घेऊया काय मस्त आले बघू शकताय तुम्ही आणि खायला बी एवढंच चव लागते तंबाटू कांदा किती छान भाजले बघू शकताय तुम्ही आज कसं तेल सुटलेलं आहे आता ह्याच्यातच टाकूया एक चमचा हळद तर तिथं हळद घेतलेली आहे एक चमचा एक चमचा धना पावडर अर्धा चमचा जिरा पावडर गरम मसाला अर्धा चमचा लाल तिखट एक दीड चमचा टाकलाय किती भाजी बनवताय त्याच्या हिशेबाने टाकू शकता लाल तिखट मी पाच माणसाला बनवायला लागले म्हणताना आणि आपण हिरवी मिरची मी वापरलेली आहे तर तिकाट त्याच्याप्रमाणे कमीच कर वापरा आता छान असं मिक्स करून भाजून घेऊया मसाला सगळा असा तर बघू शकता मस्त असा मसाला भाजलेला आहे आणि किती छान झाला आहे बघा तुम्ही शक बघू शकताय बघा किती मस्त जवळनं दाखवली एकदम मी तुम्हाला खूप छान झालेलं आहे मस्त असा खुशबू यायला लागल्या मसाला छान भाजला की नाही छान होत आहे काळा घेवडा बी आपला शिजलाय का बघूया तर बघा मस्त असा शिजलेला आहे बघा किती मस्त मूसूत शिजलं आहे चार शिट्टीत चा, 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 ना छान शिजतोय आता ह्यालाच काय करायचं इथंच थोडंसं असं बारीक करून घ्यायचं बघा चमच्याच्या शाहत्यानंचं आणि तुम्हाला सुकी भाजी पाहिजे असली तरी ह्याचं पाणी काढून घ्यायचं आणि नुसतं असं नाही काळ होलगं तेवढं वापरायचं असं आता मी रस्सा बनवून दाखवणार आहे तुम्हाला म्हणताना आणि सुक्याची बी काळी मुलग्याची भाजी दाखवलेली आहे मी नक्की ती बी चेक करा आपल्या चॅनलवर तर आता मसाला बी छान असा भाजलेला आहे बघू शकताय कडनिक कसं तेल सुटलेलं आहे आता एकदाला मिक्स करून घेऊया मिक्स करून आता वतूया सगळंच असं सगळं वतून घेतलेलं आहे एकदा मिक्स करूया भाजीला आणि तुम्हाला अजून जास्त पाणी वापरायचं जास असलं तर गरम करून वतू शकता ह्याच्यात मीठ ठेवणार आहे नाही वतणार आहे गरम पाणी हे ना तर काय मस्त झालं बघू शकताय तुम्ही आता याला शिजू घेऊया आपण छान मिक्स करा या पद्धतीने बघा मिक्स करून घ्या नाहीतर गाठी होते त्या आपण बारीक करून घेतलेलं आहे ना काळ होल चवीप्रमाणे मीठ टाकूया मीठ आपण दोनदा टाकलेलं आहे तर थोडं कमीच वापरा मीठ एक पाच मिनटं असं शिजवून घेऊया आपण म्हणजे सगळ्या मसाल्याचा रसा उतरतोय त्याच्या एक पाच मिनटं शिजवून घेते बिना झाकता तर बघा मस्त असं शिजलेलं आहे बघू शकताय तुम्ही आणि कशी तरी बी आल्या बघा बारीक गॅस करून नाही शिजवून घ्यायचं बघा किती घट्ट झाले किती मस्त झालेलं आहे खूप छान लागते आता वर टाकूया जरा कोथंबीर मस्त अशी ताजी कोथांबीर आणलेली आहे कोथांबीर टाकून एकदम मिक्स करून घेऊया आणि मस्त आता खायला रेडी आहे बघा तुम्ही भाकरीबरोबर खावा भाताबरोबर खावा चपातीबरोबर खावा पराठेबरोबर खावा एकदम मस्त लागतंय तर नक्की एकदा करून बघा आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत तोंडपातोर खात राहावा मस्त राहावा बाय